नमस्कार मित्रांनो, मुंबईसह राज्यभरात मंगळवारी हवामानात झालेले बदल बुधवारी कायम होते. त्यात आता पुढील चार ते पाच दिवस राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता आहे. तर मुंबईत मंगळवारच्या तुलनेत बुधवारी हवामानात बदल झाला. तापमान छत्तीस अंश नोंदवण्यात आले. राज्यात दोन दिवसांपासून ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होत असला तरी कमाल तापमानाचा कहर कायम आहे. त्यामुळे पुढील चोवीस तासात विदर्भातील काही भागात सोसाट्याचे वादळ, विजांचा कडकडाट आणि गारपीटही होण्याची भयंकर शक्यता आहे. हा अवकाळी पाऊस उद्यापर्यंत म्हणजे चार एप्रिलपर्यंत राहणार आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट जास्त असून या भागात काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान कोकण परिसरात देखील अवकाळी पावसाचा मोठा तडाखा बरसण्याची शक्यता आहे. राज्यात काही भागात येलो अलर्ट तर काही भागात ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आला. मुंबई शहर आणि उपनगरात आज गुरुवारी आकाश ढगाळ राहील, तसेच हलका पाऊस होईल असा अंदाज आहे. अवकाळी पावसामुळे राज्यात पिकांचे नुकसान झाले आहे. पश्चिम बंगाल हिमालय क्षेत्र ते मध्य प्रदेशपर्यंत तयार झालेले सायक्लोनिक सर्क्युलेशन, बंगालच्या उपसागरातून येणारे आर्द्रतायुक्त पूर्वीय वारे आणि उत्तर भारतातून महाराष्ट्राकडे विरुद्ध दिशेने येणारे वारे यांचा संगम तसेच महाराष्ट्र ते ओडिशापर्यंत तयार होणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अवकाळी पावसाचे वातावरण तयार झाले आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.